नमस्कार, आज 8 जुलै 2024. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यात आजपासून पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दक्षिण गुजरात ते कर्नाटक किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार असे हवामान विभागाने सांगितले आहे. याच पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्टही देण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात रविवारी कोकणात बहुतेक ठिकाणी, मध्यम ते महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तसेच मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज दिला आहे. तर उद्या म्हणजे सोमवारी कोकणात बहुतेक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. यामध्ये मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, पुणे, नाशिक, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूरमध्ये काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर काही ठिकाणी येलो अलर्टही जारी करण्यात आला आहे. घाटमाथ्यावर जोरदार पाऊस होणार असल्याने पर्यटकांनी काळजी घ्यावी असेही आवाहन हवामान विभागातर्फे करण्यात आले आहे.